राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या करंजी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सुनिल अकोलकर यांची निवड करण्यात आली आहे. गुरुवारी ग्रामपंचायत कार्यालयात नवनिर्वाचित सरपंच नसीम रफिक शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये उपसरपंच पदासाठी मार्केट कमिटीचे संचालक अशोकराव अकोलकर आणि ज्येष्ठ नेते सुरेश नाना साखरे यांच्या गटाचे सुनिल अकोलकर यांनी अर्ज दाखल केला, तर विरोधी गटाकडून मारुती क्षेत्रे यांनी अर्ज दाखल केला होता. या निवडणुकीमध्ये सुनिल अकोलकर यांना 8 मते मिळाली तर मारुती क्षेत्रे यांना 6 मते मिळाली. या निवडीप्रसंगी सत्ताधारी गटाचे ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, बंटी अकोलकर, अंबादास नजन, अर्चना गुगळे, विमल अकोलकर, मनीषा भिटे तर विरोधी गटाचे सदस्य नवनाथ आरोळे, सुरेखा आहेर, अलका अकोलकर, रुपाली अकोलकर, संगीता अकोलकर यांच्यासह निवडणूक निरीक्षक रमेश ससाने, ग्रामविकास अधिकारी काळा पहाड उपस्थित होते. या निवडीनंतर सरपंच, उपसरपंच, सत्ताधारी गटाच्या सदस्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते रफिक शेख, माजी चेअरमन अशोकराव अकोलकर, सुरेश नाना साखरे, सेवा संस्थेचे संचालक सुभाषराव अकोलकर, माजी सरपंच शरदराव अकोलकर, युवा नेते राजेंद्र तुळजाराम अकोलकर, माजी सरपंच राजेंद्र क्षेत्रे, भाऊसाहेब क्षेत्रे, ज्येष्ठ नेते शिवाजी भाकरे, बाबासाहेब क्षेत्रे, भानुदास अकोलकर, सखाराम क्षेत्रे, रावसाहेब मुर्डे, सुमनताई क्षेत्रे, भाऊसाहेब अकोलकर, संचालक संभाजी अकोलकर, अभयकुमार गुगळे, बाबासाहेब गाडेकर, सुनील अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, गोपीनाथ अकोलकर, प्रकाश क्षेत्रे, जगन्नाथ भावले, अशोक अकोलकर, राजेंद्र पारे, भाऊ क्षीरसागर, राजेंद्र मरकड, रमेश शिंदे, बबनराव अकोलकर, चंद्रकांत अकोलकर, उद्धव लगड, रावसाहेब दुधाने, शशिकांत क्षेत्रे, संपत क्षेत्रे, सूरज अकोलकर, तन्वीर शेख, शशीर ओहळ यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. निवडीनंतर गुलाल उधळत फटाके वाजून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
आज आपल्या करंजी गावच्या ग्रामपंचायतमध्ये सुनील अकोलकर यांच्या उपसरपंचपदी माझ्या अध्यक्षतेखाली निवड झाली आहे.
तरी आम्ही सर्व सदस्य
तरी आम्ही सर्व सदस्य
या गावच्या विकासाला
या गावच्या विकास चांगल्या प्रकारे विकासाला सुरुवात करणार आहोत.
कामाला सुरुवात करीत आहोत. आज आपल्या करंजी गावामध्ये करंजी ग्रामपंचायतच्या सरपंचपदाचे उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी आज आपल्या सरपंच नसीमताई शेख यांच्या अध्यक्षतेखाली आज ही उपसरपंच पदाची निवडणूक पार पडली. या उपसरपंच पदाच्या निवडणुकीसाठी माझा उमेदवारी अर्ज होता. त्यामध्ये मला 14पैकी 8 मते मिळाली आणि माझा विजय हा निश्चित झाला. हा विजय म्हणजे आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा व आमच्या उत्तरेश्वर जनसेवा पॅनलचा आहे. त्या पॅनलच्या सर्व नेत्यांचे आणि समस्त ग्रामस्थ करंजी यांचे मी आज या ठिकाणी आभार मानत आहे. त्यांनी मला जी ही उपसरपंच पदाची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार.
त्याचबरोबर सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन आम्ही या पुढील 5 वर्षासाठी गावच्या विकासासाठी पुढील वाटचाल करत आहोत. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्यात.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.